नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. फुलंब्रीत रोजगाराच्या नव्या संधी, 32 युवकांना निवासी प्रशिक्षणासाठी संधी. फुलंब्री वडोद बाजार पोलीस ठाणे आणि प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने बेरोजगार युवक युवतींसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा आणि ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील 32 युवकांना निवासी प्रशिक्षणासाठी नांद्राबाद येथे पाठवण्यात आले आहे. 2 महिन्यांच्या प्रशिक्षणानंतर नोकरीची हमीही देण्यात आली असून हा उपक्रम युवकांसाठी एक सुवर्ण संधी ठरत आहे. पाहूया पुढील बातमी. सातपूरमध्ये अंगावर झाड कोसळून दुर्दैवी मृत्यू, एक जण गंभीर जखमी. nashik च्या सातपूर परिसरात सोमवारी सायंकाळी वादळी वाऱ्यामुळे एक दुर्दैवी घटना घडली. रस्त्याच्या कडेला असलेले झाड अचानक कोसळल्याने गौरव रिपोटे या 21 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला असून त्याचा साथीदार समनयक भोसले गंभीर जखमी झाला आहे. हे दोघे कामावर जात असताना त्यांच्या दुचाकीवर झाड कोसळल्याने ही दुर्घटना घडली. परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून अवकाळी पावसामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. पाहूया पुढील बातमी. फुलंब्रीत हज यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांचा जामा मस्जिदमध्ये भव्य सत्कार. फुलंब्री शहरातून हज यात्रेसाठी जाणाऱ्या लुकमान शहा यांच्या आई, बहीण आणि दाजी डॉक्टर तालेब शहा यांचा सत्कार समारंभ जामा मस्जिद मरकज येथे पार पडला. 17 मे रोजी हे भाविक मुंबई मार्गे मक्का मदिना येथे रवाना होणार आहेत. या प्रसंगी त्यांच्या नातलगांनी शहरवासियांसाठी दावत आयोजित केली होती. उपस्थित नागरिकांनी त्यांना शुभेच्छा देत पवित्र स्थळी आपल्यासाठी दुवा करण्याची विनंती केली. वातावरण भारावून गेले होते. पाहूया पुढील बातमी. अवकाळी पावसाचा कहर, करमाड बाजारात लहान व्यापाऱ्याचे टरबूज वाहून गेले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाने हजेरी लावली. करमाड येथील आठवडी बाजारात अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे एका लहान व्यापाऱ्याचे टरबूज पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. या मुलाची टरबूज वाचवण्याची धडपड पाहून बाजारातील नागरिक भावूक झाले. सिल्लोडमध्ये वीज पडून एकाचा मृत्यू तर कन्नडमध्ये एक जण जखमी झालाय. गारपिटीमुळे अनेक शेती पिकांचेही मोठे नुकसान झाले आहे. पाहूया पुढील बातमी. पोखरी येथे बाल सुसंस्कारासाठी भव्य आध्यात्मिक शिबिराचे आयोजन. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील पोखरी येथे दिनांक 11 मे पासून 31 मे पर्यंत भव्य आध्यात्मिक बाल सुसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हरिभक्त परायण गोविंद महाराज फनसे आणि पुंडलिक वाघमोडे महाराज यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या या शिबिरात हरिपाठ, कीर्तन, वादनासोबतच आध्यात्मिक आणि शालेय शिक्षण दिले जात आहे. शेवटी अखंड हरिनाम सप्ताह आणि नामवंत कीर्तनकारांच्या कीर्तनाने सांगता होणार आहे. पाहूया पुढील बातमी. दुबईहून आलेल्या साई भक्तांकडून साई चरणी 24 लाखांचे सोन्याचे ओम साई अर्पण. शिर्डी साईबाबांच्या चरणी दुबईहून आलेल्या एका भक्ताने तब्बल 24,00,840 रुपये किमतीचे 270 ग्रॅम वजनाचे आकर्षक नक्षीकाम असलेले सुवर्णातील ओम साई नाव अर्पण केले. श्री साईबाबांवरील श्रद्धेचा अद्वितीय नमुना ठरलेले या दानाची माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. हे सुवर्ण ओम साई द्वारकामाईमध्ये प्रतिष्ठापित करण्यात आले असून देणगीदार साई भक्तांचा संस्थांच्या वतीने सत्कारही करण्यात आला.
पाहूया पुढील बातमी. देवणी खुर्दमध्ये बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पंचशील ध्वजारोहण, त्रिवार अभिवादनाने साजरा झाला बौद्ध महोत्सव. लातूर जिल्ह्यातील देवणी खुर्द येथील शांतिदूत बुद्ध विहारात बुद्ध पौर्णिमेनिमित्त पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून उपस्थित नागरिकांनी त्रिवार वंदन केले. या बौद्ध महोत्सवात अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पाहूया पुढील बातमी. मनमाडमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी, उकाड्याने हैराण नागरिकांना मिळाला दिलासा. nashik जिल्ह्यातील मनमाड शहरात सोमवार दिनांक 12 मे रोजी दुपारी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली. गेल्या काही दिवसांपासून वाढलेल्या प्रचंड उकाड्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांना या पावसाने दिलासा दिला. पावसामुळे रस्त्यावर थोडा गारवा निर्माण झाला असून नागरिकांनी सोशल मीडियावर आनंद व्यक्त केला आहे. या वादळी पावसामुळे काही झाडे कोसळली, वीज खंडित झाली आणि इंदोर पुणे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. शेतकऱ्यांमध्ये आता मान्सूनच्या आगमनाची आशा निर्माण झाली आहे. पाहूया पुढील बातमी. फुलंब्री नगरपंचायतीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन. फुलंब्री शहरात आज एक महत्त्वपूर्ण घटना घडली, जिथे नगरपंचायतीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या तळघरात सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन करण्यात आले. जालना लोकसभा खासदार डॉक्टर कल्याण काळे आणि फुलंब्री विधानसभा आमदार अनुराधा चव्हाण यांच्या उपस्थितीत हे वाचनालय सुरू झाले. या वाचनालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी आधुनिक सोयी आणि सकारात्मक विचारांची प्रेरणा देणारे वातावरण आहे. खासदार काळे यांनी 25 लाख रुपयांचा निधी आणि मुख्य अभियंता चव्हाण यांनी 500 पुस्तके देण्याचे आश्वासन दिले. पाहूया पुढील बातमी. विजेच्या धक्क्याने युवकाचा मृत्यू, दोन महिला बचावल्या. nashik रोडमध्ये घराशेजारी गाडी धुत असलेल्या प्रदीप तानाजी ताजनपुरे यांचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. वय 29 असलेल्या प्रदीपला वादळानंतर दुरुस्त केलेल्या विजेच्या खांबामुळे विजेचा धक्का बसला. चक्कर येऊन पडलेल्या प्रदीपला मदतीसाठी गेलेल्या दोन महिलांना देखील विजेचा धक्का लागला. दैव बलवत्तर असल्याने महिलांना दूर फेकलं गेलं. प्रदीपला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेने संपूर्ण nashik रोड परिसरात शोककळा पसरली आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.